सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, 11 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान हवामान खात्याने राज्यात भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा इशारा दिला आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठी अतिवृष्टी महाराष्ट्रातील 17 जिल्ह्यांमध्ये या दरम्यान होणार आहे. तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून 11 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान मोठा पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या हवा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 11 ते 15 ऑगस्ट दरम्यानचा अंदाज. या दरम्यान संपूर्ण विदर्भामध्ये मोठी अतिवृष्टी होणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, त्यासोबतच इतरही महाराष्ट्राच्या भागांमध्ये पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भासोबतच मराठवाड्यात देखील मोठा मुसळधार पाऊस आपल्याला 11 ते 15 ऑगस्ट दरम्यान झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात 11 ते 15 ऑगस्ट दरम्यान आपल्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगरच्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला 11, 12 आणि 13 ऑगस्ट दरम्यान मोठा विजांच्या कडकडाटासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आता उद्यापासून म्हणजेच 11 तारखेपासून ते आपल्याला 14-15 तारखेपर्यंत दररोज मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रामध्ये दर एक दिवसाआड आपल्याला आता दररोज पाऊस झालेला पाहायला मिळेल. हा पाऊस भाग बदलत होईल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस होईल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यात आता पुढील काही दिवस मोठे पावसाचे असणार आहेत आणि त्यासोबतच ऑगस्ट महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा जास्त पाऊस असणार आहे. ऑगस्टच्या अखेर आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळेल. या दरम्यान राज्यातील कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही, सर्वत्र पाऊस होईल आणि राज्यातील धरणं देखील पूर्णतः भरले जातील, कुठेही दुष्काळाची स्थिती असणार नाही. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 10, 11, 12, 13, 14 आणि 15 ऑगस्ट दरम्यान राज्यात आपल्याला सर्वत्र मोठ्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि आज देखील येत्या काही तासात आपल्याला वातावरण बदललेले आहे, लवकरच पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. राज्यातील पावसाची उघडीप आता संपलेली आहे. आता पुढील 8 ते 10 दिवस राज्यात कुठेही पाऊस विश्रांती घेणार नाही, सर्वत्र मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.